शिर्डी साईबाबा संस्थानला 23 जुलै रोजी साईबाबा मंदिरात चार वेगवेगळ्या ठिकाणी बॉम्ब ठेवलेले असून ते 1 वाजता ॲक्टिव्ह होतील असा मेल आला. त्या अनुषंगाने साईबाबा संस्थानच्या माध्यमातून शिर्डी पुसद गुन्हा दाखल करण्यात आला असून त्या अनुषंगाने सुरक्षा यंत्रणा सतर्क असून साई भक्तांनी घाबरून जाऊ नये, साई दर्शनासाठी निसंकोचपणे यावे असे आवाहन साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी केलं आहे. बुधवार दिनांक 23 जुलै रोजी अशा स्वरूपाचा एक मेल साईबाबा संस्थानकडे आलेला होता. त्याबाबत त्याची गंभीर दखल घेऊन तात्काळ शिर्डी पुढे 7 गुन्हे दाखल करण्यात आले. त्याबरोबरच साईबाबा संस्थान सुरक्षा यंत्रणासह पोलीस यंत्रणा देखील सतर्क झालेली असून साई मंदिरात येताना साई भक्तांच्या बॅगा, इतर वस्तू देखील नेहमीच तपासणी केली जाते. यापूर्वी देखील साईबाबा संस्थान अशा स्वरूपाच्या मेल आलेला होता आणि त्यावेळेस देखील साईबाबा संस्थान शिर्डी पोलिसात गुन्हा दाखल केलेला होता. असे असले तरी 2 दिवसांपासून साई दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर शिर्डीमध्ये मोठी गर्दी दिसून येत होती. जिल्हा पोलीस प्रमुख सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय अधिकारी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरक्षा यंत्रणा सतर्क करण्यात आली असून बॉम्बशोध पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक महेश येसेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ठिकठिकाणी नियमितपणे प्रतिदिन रोज मॅक्स श्वानाच्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणावर साई मंदिरासह शिर्डीतील विविध गर्दीच्या ठिकाणी नेहमीप्रमाणे तपासणी करण्यात आली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.